Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. घरोघरी उत्साहात साजरा केला जाणारा Ganpati बाप्पाचं आगमन जवळच आलेलं आहे. तर गणेश चतुर्थी ही 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार या दिवशी होणार आहे. तर सर्वात महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की Ganpati बाप्पाची मूर्ती कशी घ्यावी, त्याचं प्राणप्रतिष्ठा कशी करावी, कोणत्या गोष्टी आपण चुकीच्या करतो किंवा आपण आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी आपण करून बसतो आणि त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर आजचा video हा असाच आहे की आपल्याला Ganpati बाप्पाची स्थापना करायची आहे. तर आपल्या घरात जी आपण गणेश बाप्पाची मूर्ती आणतो ती मूर्ती कशी असावी, त्या मूर्तीला नैवेद्य कसा दाखवावा किंवा आपल्या घरात सुतक किंवा कुटुंबात नातेवाईकात कुणी मृत्यू पावलं तर त्याबाबत शंका कुशंका असतील तर त्याचं उत्तर काय आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिलं Ganpati बाप्पाची मूर्ती कशी असावी, तर घरातील Ganpati बाप्पाची मूर्ती ही शक्यतो 1 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. जर आपण नेहमी 1 फुटाचीच घेत असेल तर त्यापेक्षा लहान कधीही घेऊ नये. Ganpati बाप्पाची मूर्ती ही साधारण एका व्यक्तीला सहज उचलून नेता येईल किंवा आणता येईल याप्रमाणेच आपल्याला Ganpati बाप्पाची मूर्ती घ्यावी. शक्यतो सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम असते. तर साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील Ganpati बाप्पाची मूर्ती मुळीच घेऊ नये किंवा शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेल्या Ganpati बाप्पाची मूर्ती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती ही निषिद्ध आहे. गणेश बाप्पाच्या मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून कधीही घरी आणू नये. तर जोपर्यंत Ganpati बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोवर तो केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा ही Ganpati बाप्पाची करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती जर भंग पावल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीवर दही भाताचा नैवेद्य दाखवून त्वरित त्या मूर्तीचं विसर्जन करावं व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणताही भय किंवा शंका आणू नये. जर कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांच्याकडून पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा व गणपतीचं विसर्जनाची घाई करू नये.
Ganpati प्रतिष्ठापना झाल्यावर घरात वादविवाद व शक्यतो मांसाहार, मद्य अजिबात करू नये. गणपतीचं साधी भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व अतितिखट शक्यतो पदार्थ नसावे. दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे आणि Ganpati बाप्पाला आवडणारा मोदक आणि लाडू याचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. Ganpati बाप्पाची रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी, धूप दीप नैवेद्य दाखवावा आणि कमीत कमी दिवसातून एकदा तरी 5 मिनिट Ganpati बाप्पासमोर ध्यानस्थ बसावे. घरात साक्षात Ganpati बाप्पा असताना बाहेर कुठेही फिरत बसायची गरज नाही. साक्षात देवत्व निर्माण झालेला Ganpati बाप्पा आपल्या घरात असताना बाहेर हिंडण्या फिरण्याची, कुठेही मंदिरात जाण्याची गरज नाही. तर विसर्जन करताना शक्यतो Ganpati बाप्पाचा टाळ मृदुंग अभंग म्हणतच परमात्म्याला निरोप द्यावा. आजचा video तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.